दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी किल्ले रायगडावर राज्याभिषेक करून शिवराय छत्रपती शिवाजी महाराज झाले. या राज्याभिषेकाने राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांची स्वप्नपूर्ती झाली आणि केवळ अकरा दिवसांत सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला मासाहेब जिजाऊंनी दुर्गराज राजगडाच्या पायथ्याशी पाचाडच्या वाड्यात अखेरचा श्वास घेतला. तेथेच त्यांची ही समाधी बांधण्यात आली आहे. हिंदवी स्वराज्याची कल्पना जिजाऊंशिवाय करणे केवळ अशक्य आहे. हाच विचार, हेच कार्यकर्तृत्व आणि हाच संदेश जनमानसापर्यंत पोहोचविण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील प्रथित यश अशा साकेत प्रकाशनाच्या वतीने लेखक डॉक्टर संजय गायकवाड यांच्याकडून राजमाता जिजाऊ हे पुस्तक मराठी, हिंदी आणि इंग्लिश भाषेत लिहून घेतले आहे. पुस्तक प्रकाशनापूर्वीच प्रकाशक सन्माननीय साकेत बाबा भांड व आदरणीय प्रतिमा साकेत भांड यांनी पाचाड, जिल्हा रायगड येथील जिजाऊंच्या समाधीस्थळास भेट दिली. राजमाता जिजाऊ हे पुस्तक समाधीस कृतज्ञतापूर्वक अर्पण केले आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वास मानाचा मुजरा केला. पुस्तक हवे असल्यास संपर्क क्रमांक ऑनलाईन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. धन्यवाद.